आपण पाहत आहात Super fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
परभणीत भाजपमध्ये राजकीय मातब्बरांचा पक्षप्रवेश. भारतीय जनता पार्टीमध्ये विविध पक्षातील मातब्बर नेत्यांनी पक्षप्रवेश करण्यासाठी रीघ लावलेली आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज संस्थेच्या पार्श्वभूमीवर परभणी जिल्ह्यातील राजकीय पक्षातील मातब्बरांनी आपल्या शेकडो समर्थकांसह माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. पाथरी रोडवरील राजलक्ष्मी मंगल कार्यालयात पंचवीस ऑक्टोबर रोजी भारतीय जनता पार्टीच्या वतीने पक्षप्रवेश कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यावेळी माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण, राज्यमंत्री तथा परभणीच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, माजी मंत्री सुरेश वरपुडकर, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी यांची उपस्थिती होती. यावेळी सेलूचे माजी नगराध्यक्ष विनोद बोराडे यांनी आजी माजी नगरसेवक व शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केला. तसेच पालम तालुक्यातील राजकीय वर्चस्व असणारे माजी जिल्हा परिषद सभापती गणेश रोकडे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी जिल्हा प्रमुख संजय साडेगावकर यांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत पक्षप्रवेश केला. राजकीय धुरंधर असणारे या मातब्बरांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे जिल्ह्यात भाजपची ताकद वाढली आहे. आगामी स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुकीत हा पक्षप्रवेश भाजपसाठी शुभ संकेतच असल्यासारखे मानले जात आहे. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
ही आनंदाची गोष्ट आहे की घर वापसीमध्ये मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. प्रवेश करण्यामागचं कारण एक आहे की आपल्याला या ठिकाणी स्थानिकचे पालकमंत्री लाभलेले आणि त्या संधीचं आपल्या सामान्य जनतेला, शेतकऱ्यांना आणि गावातील, तालुक्यातील, विधानसभेतील विकास कामासाठी या ठिकाणी मी त्यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे.
आज आपल्या अ, सोबत आपले किती प्रवेश केलेला आहे?
आज माझ्यासोबत जवळपास माझ्या सर्कलचे सरपंच, सोसायटीचे चेअरमन, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी पंचायत समितीचे सदस्य आणि बाकी खेड्यातील जे मला मानणारा वर्ग जे आहे, आमचे मार्केट कमिटीचे संचालक असतील, असे बरेचसे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये हजारोच्या कार्यकर्त्यासह मी प्रवेश केलेला आहे.
पुढच्या निवडणुकीला कशा पद्धतीने पाहता?
पुढची निवडणूक पक्ष आता येणारी ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि पक्ष जे आदेश देईल त्या ठिकाणी त्या पद्धतीने आम्ही काम करणारा मी एक सामान्य कार्यकर्ता आहे.
निवडणूक
कोणते महत्वाचे कामं तुमच्या सर्कलमध्ये किंवा तुमच्या भागामध्ये बाकी आहेत, जो बॅक बॅकलॉग आहे तो निधीच्या माध्यमातून किंवा कामाच्या माध्यमातून कसं तुम्ही भरून काढणार आहात?
तसं सर्कलचा पाहायला गेलं तर आपल्याला या ठिकाणी माननीय मंत्री महोदयाचा कारखाना आहे. या कारखान्याला जे शेतकऱ्यांना ऊसापासून उत्पन्न मिळतं असं या ठिकाणी सिंचनाचा भाग बराचसा त्या ठिकाणी वंचित आहे आणि लगत असलेले तालुक्याला अंतर्गतले जे ग्रामीण रस्ते आहेत ते रस्ते सुद्धा त्या ठिकाणी करणं गरजेचे आहे आणि भविष्यात शेतकऱ्याला त्या ऊसापासून उत्पन्न जास्त वाढव, कारण सतत पावसाच्या यामुळं कापूस, सोयाबीन याला सतत दरवर्षी शेतकऱ्यांना त्या पिकाला फटका बसत आहे. त्यामुळं एक ऊसाचं पीक चांगलं या ठिकाणी येण्याचे चान्सेस आहे. बाजूलाच आम्हाला आडगाव धरण आहे आणि इकडून दुधना नदी आहे, बाजूला करपरा नदी आहे. त्या नदीवर बंधारे टाकून शेतकऱ्यांना सिंचनाचा जर या ठिकाणी आपण सोर्स तयार करून दिला तर निश्चित या ठिकाणी विकास या वालूर सरकारचा आणि तालुक्याचा होईल असं मला वाटतं.
कार्यकर्त्यांना काय आश्वासन देणार आहात?
कार्यकर्त्यांना आता सध्या भारतीय जनता पार्टीचं काम करायचं हेच मी त्यांना विनंती करणार आहे.